आज आपण इथे आहे ना एक नाही, दोन नाही, तीन नाही तर तब्बल चार प्रकारच्या कोरड्या चटण्यांचे प्रकार पाहणार आहोत. ह्या चारही चटण्या चवीला अप्रतिम आहे आणि जेवताना ताटाची रंगत वाढवण्याचं काम आहे ना या चटण्या करतात. महाराष्ट्राच्या घराघरात अशा ह्या चटण्या बनवल्या जातात, ज्या की बनवायलाही खूप सोप्या आहेत आणि चवीला अप्रतिम आहे. त्यामुळे आपणही जराही वेळ न घालवता या चारही चटण्या कशा बनवायच्या ते पाहणार आहोत. पण त्याआधी जर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल ना तर प्लीज सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनलाही क्लिक करा. नमस्कार, Krishna's Recipe Marathi तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. आणि आजची माझी रेसिपी आहे चार प्रकारच्या कोरड्या चटण्या. तर चार प्रकारच्या कोरड्या चटण्यांमध्ये ना सर्वात आधी इथे मी बनवणार आहे कारळाची चटणी. आणि हे कारळे आहेत ना मी एक वाटी घेतलेले आहेत. हे इझिली तुम्हाला कोणत्याही ग्रोसरी शॉपमध्ये अवेलेबल होतील. त्याचबरोबर अर्धी वाटी शेंगदाणे, आठ ते दहा लसूण पाकळ्या, लाल तिखट आणि चवीपुरतं मीठ घेतलेलं आहे. साहित्याचे प्रमाण खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहे. आता सुरुवातीला आहे ना कारळे आपल्याला हलकेसे भाजून घ्यायचे आहेत. त्यामुळे मी आधीच कढई गॅसवर गरम करायला ठेवलेली होती. त्यात एक चमचा तेल सोडलेला आहे आणि हे कारळे मीडियम फ्लेमवरती मी चांगले भाजून घेणार आहेत. तर साधारणतः आहे ना जेव्हा हे कारळे चांगले खमंग भाजले जातात ना तेव्हा त्याचे तडतड असा आवाज करतात, उडले जातात ते. याचाच अर्थ असा की आपले हे कारळे छान भाजून झालेले आहे. तर कारळे जेव्हा तुम्ही ग्रोसरी शॉपमधून आणा तर प्लीज निवडून घ्या आणि स्वच्छ करा, मगच हे वापरा, नाहीतर मग चटणी जरा कचकच लागेल. तर हे बघा इथे तुम्ही बघू शकता थोड्या वेळाने कारळे आहेत ना छान खमंग भाजलेले गेले आहेत आणि ते आहेत ना छान तडतड करत आहेत. आता या स्टेजला गॅसची फ्लेम मी ऑफ करणार आहे आणि हे कारळे ना एका प्लेटमध्ये ट्रान्सफर करून घेणार आहे आणि संपूर्णपणे हे कारळे आपल्याला थंड करून घ्यायचे आहेत. तर इथे बघा, इथे हे कारळ थंड झालेलं आहे. आता आपल्याला याची चटणी बनवून घ्यायची आहे. त्यासाठी हे सगळे कारळे मी मिक्सर जारमध्ये ॲड केलेले आहे. सोबतच भाजलेले शेंगदाणे, लाल तिखट, लसूण पाकळ्या आणि चवीपुरतं मीठ घालून आहे ना मिक्सरला हे छान फिरवून घ्यायचे आहे. खूप बारीक नाही वाटायचं, जरासं जाडसरच अशी ही चटणी ठेवायची आहे. तर हे पहा, इथे आपली ही कारळाची चटणी मिक्सरला मी छान फिरवून घेतलेली आहे आणि तुम्ही बघू शकता खूप फाईन पावडर केलेली नाही, जर अशी जाडसरच ठेवलेली आहे तरच ती चव छान येते. आणि इथे कारळाची चटणी रेडी झालेली आहे. मस्तपैकी आपण बाउलमध्ये ट्रान्सफर करून घेऊया. तर हे पहा, तुम्ही बघू शकता मस्त अशी कारळाची चटणी रेडी झालेली आहे आणि ते ही कारळाची चटणी मी बाउलमध्ये ट्रान्सफर करून घेतलेली आहे. कारळाच्या चटणीनंतर इथे दुसरी चटणी मी बनवणार आहे तिळाची आणि त्यासाठी इथं एक वाटी तीळ घेतलेले आहेत. हे साधे देशी गावरान तीळ आहेत आणि त्याचबरोबर इथे ना दोन चमचे शेंगदाण्याचा कूट घेतलेला आहे. शेंगदाण्याचा कूट आहे ना जरा जाडसरच घ्या.
त्याचबरोबर लाल तिखट, चवीपुरतं मीठ आणि साखर. आता इथे सुद्धा आहे ना आपल्याला हे तीळ भाजून घ्यायचे आहेत, पण तीळ मात्र आहे ना तेल न घालता कढईमध्ये आपण तीळ टाकणार आहोत आणि छान खमंग असे हे तीळ भाजून घेणार आहोत. अजून एक साहित्याचे प्रमाण खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहे. आता आहे ना इथे हे तीळ मीडियम फ्लेमवर आपल्याला छान खमंग भाजून घ्यायचे आहेत. तर इथे बघा एक दोन तीन मिनिटात आहे ना तीळ छान भाजले गेलेले आहेत. तीळ भाजल्यानंतर त्याचा एक छान सुगंध घरात दरवळतो आणि तीळ आहेत ना असे उडायला लागतात. याचाच अर्थ तीळ छान खमंग भाजले गेलेले आहेत. या स्टेजला गॅसची फ्लेम मी ऑफ करणार आहे आणि तीळ सुद्धा आहे ना एका प्लेटमध्ये ट्रान्सफर करून घेणार आहे आणि हे तीळ आहे ना संपूर्णपणे थंड करून घेणार आहे. तर इथे बघा इथे तीळ संपूर्णपणे थंड झालेले आहेत. आता ते मिक्सर जारमध्ये मी ॲड करणार आहे. सोबतच यात मी घालणार आहे लाल तिखट. तर हे तिखट मिरची पावडर आहे. तुम्हाला जर नुसतं रंगाची मिरची पावडर वापरायची असेल तर तुम्ही काश्मीरी लाल मिर्च पावडर वापरू शकता. त्याचबरोबर शेंगदाण्याचा कूट, चवीपुरतं मीठ आणि थोडीशी साखर इथे मी ॲड केलेली आहे. आणि मिक्सरला हे छान आपण आता याची बारीक पूड करून घेणार आहोत, कारण इथे चटणीचा कोरडा प्रकार आपण बनवणार आहोत. तर पूड छान लागते आणि ही तिळाची चटणी ना स्पेशली थंडीत तर तुम्ही नक्की खा, कारण तीळ आहे ना शरीरासाठी खूप चांगले असतात थंडीमध्ये, म्हणून थंडीत आवर्जून ही चटणी तुम्ही बघा करून. तर हे पहा इथे मस्त अशी ही तिळाची चटणी रेडी झालेली आहे. ही चटणीसुद्धा आपण एका बाउलमध्ये ट्रान्सफर करून घेऊया. तर तिळाची चटणी रेडी झालेली आहे. आता त्यानंतर मी इथं बनवणार आहे फुटाण्याची चटणी. तर पंढरपुरी जी डाळ असते ना त्या डाळांचा वापर करून ही डाळाची चटणी मी बनवणार आहे. सॉरी मी फुटाणे बोलले, पण फुटाणे किंवा डाळ या कशाचाही तुम्ही यात वापर करू शकता. तर साहित्यामध्ये मी इथे घेतलेलं आहे एक वाटी डाळ, अर्धी वाटी सुक्या खोबऱ्याचा किस, त्याचबरोबर चवीपुरतं मीठ, लाल मिरची पावडर आणि साखर. आता आहे ना इथं डाळसुद्धा आपल्याला हलकंसं तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. तर त्यासाठी अगदी आहे ना एक टीस्पून मी इथं तेल ॲड केलेलं आहे. आणि या तेलामध्ये ना आपल्याला जे आपण जे डाळे घेतलेले होते ना पंढरपुरी डाळे, ते हलकेसे ना रोस्ट करून घ्यायचे आहेत. खरं तर डाळे हे भाजलेले असतात, पण तेलामध्ये ना असे रोस्ट केल्यामुळे काय होतं, या चटणीला ना चव खूप छान लागते. ही चटणी ना थोडीशी तिखट, गोड, वेगळ्याच चवीची लागते, त्याच्यामुळे तुम्ही नक्की ट्राय करा. आता हे बघा एक दोन तीन मिनिटं ना डाळे आपण तेलामध्ये छान परतून घेतलेले आहेत, तुम्ही बघू शकता. आता या स्टेजला आहे ना सुक्या खोबऱ्याचा किस मी ॲड केलेला आहे आणि तो सुद्धा ना हलकासा परतून घेणार आहे. सुक्या खोबऱ्याचा किस ॲड केल्यानंतर गॅसची फ्लेम मी पूर्णपणे बंद केलेली आहे, कारण कढई गरम झालेली आहे, त्यामध्येच आपल्याला हे असं भाजून घ्यायचं आहे. त्यानंतर लाल मिरची पावडर ॲड केलेली आहे, चवीपुरतं थोडंसं मीठ आणि साखरही आपण यानंतर ॲड करणार आहोत. तर तुम्ही पाहिलं असेल माझ्या प्रत्येक चटणीमध्ये ना मी थोडीशी साखर घालत आहे, कारण की आहे ना ह्या ज्या कोरड्या चटण्या आहेत ना, याच्यात थोडीशी साखर घातली ना तर चटण्यांची जी चव आहे ना ती इन्हान्स होते, दुपटीने वाढते आणि चटण्या खाण्याची मजा आहे ना काही निराळीच येते. तर हे बघा, इथे आता साखर आणि मीठ घातलेलं आहे आणि गॅसची फ्लेम मी आधीच बंद केलेली होती. आता आहे ना हे जे भाजलेले डाळ आहे ना हे एका प्लेटमध्ये मी ट्रान्सफर करून घेतलेलं आहे आणि संपूर्णपणे थंड करून घेतलं आहे. त्यानंतर मिक्सरला आपण याची चटणी बारीक वाटून घेणार आहोत. तर डाळ जेव्हा बारीक करतो ना तेव्हा ते पटकन बारीक होतं, छान फाईन पावडर होते. जरी ह्याची चटणी अगदीच बारीक झाली ना, अगदी पावडर सारखी फॉर्ममध्ये जरी झाली ना तरी ती चवीला अप्रतिम लागते. नुसत्या डाळ भाताबरोबर सुद्धा आहे ना ही तुम्ही डाळाची चटणी खाऊ शकता, अप्रतिम चव येते ह्या चटणीला. तर इथे बघा, इथे ही डाळाची चटणी रेडी झालेली आहे. ही सुद्धा मी बाजूला काढून घेतलेली आहे. आणि आता सगळ्यात शेवटी इथं मी जी चटणी बनवणार आहे ना ती म्हणजे जवसाची चटणी. तर जवसाची चटणी बनवण्यासाठी इथं साहित्यामध्ये मी घेतलेलं आहे एक वाटी जवस, अर्धी वाटी शेंगदाणे, त्याचबरोबर आहे ना इथं तीळ घेतलेला आहे साधारणतः वन टीस्पून. जे तीळ आपण भाजून मगाशी चटणीला बनवले होते ना तेच त्यातलेच मी एक वन टीस्पून तीळ काढून घेतलेले आहेत. त्याचबरोबर लाल मिरची पावडर, साखर, मीठ आणि एक चमचा जिरं. आता सुरुवातीला आहे ना आपण हे जवस कढईमध्ये कोरडेच भाजून घेणार आहोत. तर एक दोन तीन मिनिटं आपल्याला हे जवस भाजून घ्यायचे आहेत. जवस जसे जसे भाजत येतील ना तसे तसे ते जवस उडायला लागतात, असा फटफट आवाज येतो, म्हणजे जवस छान भाजले गेलेले आहेत. तर इथे बघा, इथं एक दोन तीन मिनिटं झालेले आहेत, जवसही छान भाजलेले आहेत. ते आता मी एका प्लेटमध्ये ट्रान्सफर केलेले आहेत, संपूर्णपणे थंड होऊन द्यायचे आहेत. त्यानंतर वन टीस्पून जिरं घेतलं होतं आणि इथं जिरंसुद्धा हलकंसं आपल्याला भाजून घ्यायचं आहे. तर इथे मी अख्खे जिरे वापरलेले आहेत. तुम्हाला जर नसेल आवडत जिरं तर जिरं स्किप करू शकता किंवा त्याऐवजी ना जिरे पावडर जरी ॲड केली ना तरी काही हरकत नाही. आता आहे ना जवस संपूर्णपणे थंड झाल्यानंतर ते मिक्सर जारमध्ये ॲड केलेले आहे. त्यातच शेंगदाणे, जिरे, ए त्याचबरोबर वन टीस्पून मी इथं तीळ ॲड करणार आहे. जसं मी मगाशी म्हटलं की तिळाची चटणी बनवताना जे तीळ आपण भाजले होते त्यातला एक चमचा मी बाजूला काढून ठेवलं होतं जवसाच्या चटणीसाठी. सोबतच लाल तिखट, चवीपुरतं मीठ आणि थोडीशी साखर ॲड करून आहे ना ही जवसाची चटणी आपल्याला मिक्सरला छान बारीक करून घ्यायची आहे. तर जवसाची चटणीसुद्धा अगदी फाईन पावडर बनवू नका, थोडीशी हलकीशी भरड ठेवा तरच जवसाच्या चटणीला चव मस्त येते. तर इथे बघा, इथे ही जवसाची चटणीसुद्धा रेडी झालेली आहे आणि काय दिसत आहे आणि वास जर म्हणाला तर जवसाच्या चटणीचा वास अप्रतिम येतो. तर अशा प्रकारे ना इथं आपल्या ह्या चारही चटण्या रेडी झालेल्या आहेत. त्यामध्ये सुरुवातीला डाळ्याची चटणी, कारळाची चटणी, तिळाची चटणी आणि सगळ्यात शेवटी जवसाची चटणी बनवलेली आहे. तर या थंडीच्या दिवसात ना तुम्ही ह्या चारही चटण्या ट्राय करा, अप्रतिम लागतात आणि याचे ना शरीराला अनेक फायदे मिळतात. त्यामुळे माझी आजची ही रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका आणि तुमच्या काही सजेशन असेल तर त्याही मला जरूर कळवा. त्याचबरोबर आहे ना माझ्या चॅनलला लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका आणि सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज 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 सबस्क्राईब करा आणि अशाच ना वेगवेगळ्या रेसिपीसाठी आपण परत भेटणार आहोत. तोपर्यंत खात राहा, आनंदी राहा आणि सेफ राहा. धन्यवाद.